नमस्कार मित्रांनो, Nashik Homes तुमच्यासाठी घेऊन आलं आहे 1 BHK, ते बी कुठे? जत्रा हॉटेलच्या एकदम जवळच्या साईडला. ते बी कितीला? 21 लाखात खरेदी सहित द्यायचं आहे. तर तुम्ही आले तर थोडंफार निगोशिएबल बी करू, जास्त नाही का अपेक्षा ठेवा, थोडंफार करू. आता आपण लुक बघूया. आपण आलोय हॉलमध्ये. हॉलची साईज बी बघा, त्याला बाल्कनी पण दिलेली आहे. लोकांना बाल्कनी मेन लागते का बरं? का उजेड ते कुठं करायचं त्यासाठी दिलेलं आहे. नंतर आता आपण आले किचनमध्ये. किचन बघा मित्रांनो, किचनची साईज बघा कशी आहे, कारण बजेटमध्येच आपण बनवलेलं आहे. टॉयलेट बाथरूम वेगवेगळं बनवलेलं आहे मित्रांनो. कसं आहे, एकच देतो मग ते वेगवेगळं बनवलं तर चांगलं राहतं. आणि बेडरूम, ही बेडरूम आहे मित्रांनो, आणि बेडरूमला लागून एक गॅलरी, गॅलरी. अशा प्रकारचं आपण काम केलं. काम एकदम चांगलं आहे, रेडी पोझिशन आहे. तुम्हाला जर घ्यायचं असेल तर दिलेल्या नंबरवर कॉल करा. नमस्कार.